वाशिम जिल्ह्यात समृद्धी महामार्गावर खासगी ट्रॅव्हल्स बसचा भीषण अपघात एक आणि जखमी आज सकाळी पाच वाजेच्या पुण्याहून नागपूरकडे जाणाऱ्या सहासष्ट सदुसष्ट क्रमांकाच्या आर एल टी राजलक्ष्मी ट्रॅव्हल्स बस चा वाशिम जिल्ह्यातील समृद्धी महामार्गाचा क्रमांक दोनशे पंधरा वर भीषण अपघात झाला वाणूचा टोन प्लाझा पासून मालेगावच्या दिशेने सुमारे पाच किलोमीटर अंतरावर चालकाचं नियंत्रण सुटल्याने बस पलटी झाली प्राथमिक अंदाजानुसार चालकाला डुलकी लागल्याने हा अपघात झाला असावा दरम्यान या दुर्घटनेत एकाचा मृत्यू तर पाच ते सहा प्रवासी गंभीर जखमी झाले असून वीस ते पंचवीस प्रवासी किरकोळ जखमी आहेत जखमींना तातडीने कारंजा आणि अकोला येथील रुग्णालयात उपचारासाठी हलवण्यात आले आहे अपघाताची माहिती मिळताच वाशिम पंगरुळ मतदार संघाचे आमदार श्याम खोडे निवासी उपजिल्हाधिकारी विश्वनाथ भुगे बंगरुळ पीर तहसीलदार शीतल बंडगर आणि ठाणेदार सुधाकर आडे यांनी घटनास्थळी भेट देऊन परिस्थितीचा आढावा घेतला यावेळी अपघातग्रस्त नागरिकांच्या मदतीसाठी शेलू बाजारचे सामाजिक कार्यकर्ते पांडुरंग कोठाळे साई मंदिराजवळ व्यायाम करणारे नागरिक आणि वाणोजा गावातील स्थानिक नागरिकांनी घटनास्थळी धाव घेत जखमींना बाहेर काढून उपचारासाठी मदत केली